हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? तर तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि ज्योत्स्ना युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. नक्की चॅनलवर नवीन असेल तर एक लाईक करा, एक शेअर करा आणि एक छान अशी कमेंट करा. तर मित्रांनो, माझे आता होत आले दोन दोन हजार सबस्क्रायबर. तर सगळ्यांना मनापासून thank you की माझे दोन हजार सबस्क्रायबर फक्त तुमच्यामुळे कंप्लीट झालेले आहे. आणि जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी पण माझे कॉमेडी, आता आम्ही कॉमेडी कॉमेडी कंटेंट देणार आहोत, तर नक्की बघा ज्योत्स्ना युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच मी जॉबवरून आले, तुम्ही माझा सगळा अवतार बघत असाल किती खराब झालाय. आताच जस्ट आले मी आणि दाखवते आता घरामध्ये किती पसारा आहे. माझ्या घरामध्ये भरपूर पसारा पडलेला होता. कामावर येऊन आवरायचं म्हणजे खूप कंटाळा आलेला असतो आणि त्याच्यामध्ये स्वयंपाक, भांडे पडलेले असतात, मग नंतर दिवाबत्ती करायची. असं वाजत वाजत मला रोजचे साडे अकरा बारा वाजता झोपायला आणि खूप थकवा आलेला असो असतो. रस्त्याने खूप धावपळ पण होते, पण काय आता काम केल्याशिवाय पर्याय नसतो. तर त्याच्यामुळं परिस्थिती परिस्थिती आपल्याला जॉबला जायला भाग पाडते. त्याच्यामुळं इकडे बघू शकता तुम्ही, हे शर्ट वगैरे पडलेलं आहे, मशीन आणि बेडवर तुम्ही बघू शकता किती सारा पसारा पडलेला आहे. खूप आवरायचा कंटाळा आलेला आहे मला आज. आणि इकडं इकडं पण कपडेच कपडे, इकडं किचन आहे माझं, तर बघू शकता किचन कड पण किती पसारा पडलेला आहे. कोणीतरी येतं का मला जोडीला आवरायला? या बरं कोणीतरी. तर बघा, झाडू मारायचा आहे मला, दिवाबत्ती करायची आहे. आणि किचन वर तर माझा राडाच राडा पडलेला आहे, बघू शकता. माझे भांडे रोज सकाळी भेटतो आम्ही तीन यार, मी भांडे आणि विनबार. तर मला खूप कंटाळा आलाय भांडे घासायचा, पण आता काय करावंच लागेल ना विलाजी. तर मित्रांनो बघा पसारा. मित्रांनो, तुम्ही आताच बघितलं माझ्या घरातला पसारा, तुम्ही तुम्हाला आवरल्यावर पण दाखवणार आहे माझं घर किती छान दिसतं. आता तुम्ही पसाऱ्याचं बघितलं, आता आवरल्यावर बघा घर एक नंबर दिसतं माझं आवरल्यानंतर, कारण की आता पसारा पडलेला होता, मी जस्ट आलेली होती. आता आता मी फ्रेश होईल, तोंड हातपाय वगैरे धुवल, मग त्याच्यानंतर भांडे घासल, मग झाडू मारल आणि मग दिवाबत्ती करल. तुम्हाला सगळं दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि <coughs> खोकला पण खूप येतोय, <coughs> किती पण गरम पाणी पिले, किती पण काही झालं पण काही फरक नाही पडत. <coughs> दवाखान्यात पण जाऊन आले पण काही फरक नाही पडत आहे माझ्या खोकल्याला. तर नक्की सांगा काही खोकल्यावर उपाय असेल तर नक्की मला काहीतरी उपाय सांगा कमेंटमध्ये. आणि जे माझ्या चॅनलवर नवीन लोक येतात त्यांचं खरंच मनापासून स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर.
मित्रांनो, तर आलेले आहे हे. आज खूप लेट झाला हो.
हम्म.
<laughs> बघा यांची तर हवाच आहे मस्त घरी आल्या आल्या. <laughs> मित्रांनो, माझं झालेलं आहे असं घर आवरून. मग अशी मी तुम्हाला दाखवलं होता पसारा, आता झालेला आहे. मी आवरलेला आहे बेड, तर बघू शकता. तर हे बघताय बेड कसा आवरलाय, करायचंय अजून.
तू झाली का चहा पाणी?
तर माझे पडलेले होते एवढे भांडे, ते मी घासलेले.
लोक.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझं घर वगैरे आवरून झालेलं आहे, तुम्ही बघितलं. पावणे नऊ वाजलेले आहे. आता मी दिवाबत्ती करते, मस्त हे आलेले चहा करते, या तुम्ही पण चहा प्यायला. त्यामुळे आणि व्हिडिओ कसा वाटला ते वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. तर आल्याला खूप पसारा पडलेला होता आणि आता मी आवरलेलं आहे. कसं वाटलं नक्की सांगा. तर बाय.